नमस्कार, मी साक्षी रावणंग. konkanचे वैभव असलेल्या Sagar डिजिटलच्या बातमीपत्रात आपले सर्वांचे स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. मध्यरात्रीच्या पावसाने महाडमध्ये पूरपरिस्थिती, सावित्री नदीने पाणी पातळी ओलांडली. EWS अंतर्गत अर्ज भरणाऱ्या मराठा उमेदवारांच्या भरतीला तात्पुरती स्थगिती. अमेरिकन क्रिकेटपटू सौरभ नेत्रावळ आणि सलील कुलकर्णी यांच्या एकत्र गाण्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल. देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाल्यानंतर राज्याचा दर्जा घसरला, संजय राऊतांचा घणाघात. महाराष्ट्रातील कोल्हापूरचा सुपुत्र स्वप्निल कुसळे पॅरिस ऑलिम्पिकमध्ये 50 मीटर रायफलच्या फायनलमध्ये 1 ऑगस्टला अंतिम सामना. IAS पदही गमावले आणि पुढे परीक्षा देण्यासही मनाई. पूजा खेडकरबाबत UPSCचा मोठा निर्णय. निवृत्त IAS अधिकारी प्रीती सुदान यांची UPSCच्या अध्यक्षपदी नियुक्ती, 1 ऑगस्ट रोजी अध्यक्षपदाचा कारभार स्वीकारणार. आता पाहूया आजच्या सविस्तर बातम्या. बुधवारी रात्री पडलेल्या मुसळधार पावसामुळे महाडमध्ये पुन्हा एकदा पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली होती. महाडमधील सावित्री, काळ आणि गांधारी या तीन मुख्य नद्यांनी दुथडी भरून वाहण्यास सुरुवात केल्यामुळे नदीजवळील गावांमध्ये भीतीचे वातावरण पसरले होते. तर सावित्री नदीने आज सकाळी 7 वाजण्याच्या सुमारास इशारा पातळी ओलांडल्याने शहरातील दस्तुरी नाका ते नातेखिंड मार्गावरील डॉक्टर म्हामणकर हॉस्पिटलच्या रस्त्यावर पुराचे पाणी शिरल्याने हा मार्ग बंद करण्यात आला होता. मात्र काही काळाने पावसाचा जोर कमी झाल्याने सावित्री नदीची पातळी 6.45 मीटरवरून आता 6.10 मीटर इतकी कमी झाल्याने ग्रामस्थांना दिलासा मिळाला आहे. अलिबाग तालुक्यातील समुद्र किनाऱ्यांवर स्वच्छता करण्यासाठी 3 अत्याधुनिक बीच क्लिनिंग मशीन्स उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. या मशीन्स ट्रॅक्टरच्या सहाय्याने समुद्रकिनारी वापरण्यात येणार असून समुद्रावरील रेती चाळून त्यातील कचरा वेगळा करण्यात येणार आहे. यामुळे अलिबाग तालुक्यातील समुद्रकिनाऱ्यांची स्वच्छता यांत्रिकी पद्धतीने करण्यात येणार आहे. महाराष्ट्र प्रदूषण मंडळाने पुढाकार घेतला असून फार्मटेक या जर्मन कंपनीने ही मशीन्स बनवली आहेत. आमदार महेंद्र साळवी यांच्या हस्ते आज या मशीन्सचे उद्घाटन पोलीस विभागाच्या मैदानावर आयोजित कार्यक्रमात करण्यात आले.
राज्यात दरवर्षी श्रावण महिन्यात दहीकाला उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. यावर्षीही 27 ऑगस्ट रोजी दहीहंडी असून अनेक गोविंदा पथकांनी सरावाला सुरुवात केली आहे. या उत्सवातील जोखीम व धोका विचारात घेऊन गोविंदा पथकात भाग घेणाऱ्या गोविंदांना विम्याचे संरक्षण मिळावे यासाठी वसई विरार महानगरपालिकेने गोविंदांच्या अपघात विमा योजनेस मंजुरी दिली आहे. विमा काढण्यासाठी महानगरपालिकेच्या vvcmc.in या वेबसाईटवर अर्ज नोंदणी उपलब्ध झाली आहे. तसेच विमा योजनेचा लाभ घेण्यासाठी वसई विरार महानगरपालिकेच्या नवीन प्रशासकीय इमारतीच्या कार्यालयात संपर्क साधायचा असून लाभ घेण्याची अंतिम तारीख 16 ऑगस्टपर्यंत ठेवण्यात आली आहे. पोलीस भरतीसाठी मराठा समाजाच्या उमेदवारांनी EWS प्रवर्गातून पोलीस भरतीसाठी अर्ज केल्याने निर्माण झालेला पेच अद्यापही कायम आहे. मराठा उमेदवारांच्या नियुक्तीबाबत धोरण निश्चितीसाठी अप्पर महासंचालकांनी शासनाला विनंती केली आहे. त्यामुळे शासन निर्णय होईपर्यंत EWS प्रवर्गातून अर्ज करणाऱ्या उमेदवारांची उमेदवारी रद्द करण्याऐवजी तात्पुरती स्थगिती देण्याचा निर्णय अप्पर पोलीस महासंचालकांनी दिला आहे. या निर्णयामुळे शहर आणि ग्रामीण पोलीस दलातील पोलीस भरतीसाठी आर्थिक दुर्बल घटकातून अर्ज केलेल्या मराठा उमेदवारांच्या निवडीला तात्पुरता ब्रेक लागला आहे. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ते परळ स्थानकादरम्यान 5व्या आणि 6व्या मार्गिकेसाठी मध्य रेल्वेकडून नव्याने चाचपणी करण्यात येत आहे. या कामासाठी CSMT परिसरातील जागेची मर्यादा लक्षात घेऊन हार्बर मार्गावरील लोकल ट्रेन सँडहर्स्ट रोडपर्यंत चालवण्याचा प्रस्ताव रेल्वे प्रशासनाने तयार केला आहे. या प्रस्तावाची रेल्वेकडून चाचपणी केली जात असून CSMT स्थानकावर असलेले हार्बर रेल्वेचे 2 फलाट हे मध्य रेल्वेसाठी अतिरिक्त फलाट म्हणून उपलब्ध होणार आहेत. यासोबत भायखळा स्थानकातील जलद लोकलचा स्टॉप रद्द करण्याचा विचारही केला जात आहे. त्यामुळे रेल्वे प्रशासनाच्या या महत्त्वाच्या निर्णयाने हार्बर रेल्वेने CSMTपर्यंत प्रवास करणाऱ्या लाखो मुंबईकरांना फटका बसणार असल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. या होत्या सागर डिजिटलच्या बातम्या. या बातम्यांसंदर्भात आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचे आम्ही नक्कीच स्वागत करू. पुन्हा भेटू नव्या बातम्यांसह, तोपर्यंत धन्यवाद.
सागर डिजिटलच्या यूट्यूब चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या घडामोडी नियमित पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.